गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हक्क बजावला.
आज लोकशाहीच्या ह्या पवित्र उत्सवामध्ये सर्वच आम्ही एकत्रपणे जो घटनेनं अधिकार आपल्याला दिला त्या घटनेच्या अधिकाराचा अंमलबजावणी करण्याचा हा दिवस आहे आणि मला मनापासूनचा आनंद आहे की अतिशय उत्साहानं सर्वसामान्य जनता आज रस्त्यावर उतरून आपल्या पवित्र मताचा अधिकार बजावते. मी सुद्धा एक नागरिक म्हणून माझा अधिकार बजावण्याचं काम केलेलं आहे आणि माझ्या गावामध्ये माझं जिथं मतदान आहे तिथं मी हा पवित्र मताचा अधिकार बजावलेला आहे.
काय सांगाल, महायुतीला वातावरण राज्यामध्ये कसं आहे आणि जिल्ह्यामध्ये?
राज्यामध्येच खऱ्या अर्थानं अतिशय पोषक वातावरण महायुतीच्या सरकारला या ठिकाणी आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आई अंबाबाईच्या आशीर्वादानं परत एकदा महायुतीचंच शासन ह्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातले 10च्या 10 विधानसभा मतदारसंघामधले आमदार हे महायुतीच्या विचाराचे होतील असं माझा निश्चितपणे मला खात्री आहे. उद्याच्या काळामध्ये आणखी चांगली सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या योजना शासनाने या 2-2.5 वर्षामध्ये आखल्या त्याचा फायदा सर्वसामान्य शेतकरी माणूस असेल, माता भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील, तरुणांच्यासाठी असतील करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनानं घेतला आणि आज त्याचं रिफ्लेक्शन मतामध्ये या ठिकाणी दिसेल. आणि मला नक्की खात्री आहे की महाराष्ट्रामधनं परत एकदा ही भगवी पताका अतिशय उंचावनं आणि डौलानं महाराष्ट्राच्या विधानभवनावर त्या ठिकाणी डोलताना दिसेल.